सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू असून एकाच कामाच्या दोन दोन वेळा निविदा काढून हा पैसा लोकसभा निवडणुकीत वापरला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मालवण दौऱ्यासाठी जिल्हा नियोजनमधून 5.5 कोटींचा खर्च करण्यात आला. हा कार्यक्रम नेव्हीचा असताना नेव्हीनं स्वतः खर्च केला नाही हे समजणं अनाकलनीय आहे. मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी देखील जिल्हा नियोजनमधून खर्च दाखवण्यात आला. राजकोट पुतळा सुशोभीकरणाच्या कामावर आरोप होत असताना पालकमंत्र्यांसह सत्ताधारी ब्र सुद्धा काढत नाहीत का? जिल्ह्यातील या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही हायकोर्टात याचिका दाखल करणार असल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी कुडाळमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पाहुयात.
भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत. खरं तर मूर्तिकार आपटे यांना 26 लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 5.5 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे 2 कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे, आपण की पुतळ्याचा सुद्धा खर्च सर आम्ही 22 लाख रुपये 26 लाख रुपये आमचा आरोप आहे, तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले. तसंच आता हे 5.5 कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की हे 5.5 कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी, कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याच्यासुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत, आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे. आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे, तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात, त्यांनी सुद्धा याची चौकशी केली पाहिजे. आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचे आरोप कमी करतोय, आमच्याकडे पुरावे आहेत, परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत. कारण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून देत, सत्ताधारी असून यांनी ब्र शब्द सुद्धा काढला नाही.
उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले. 5-6 दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितले. ते पुरावे देणारे कुठे गेलेत? की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळवण्यासाठी हे आरोप केले होते की काय, हा आमचा प्रश्न आहे. आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखलचा अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत. त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत. त्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाधुंद कारभार केला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढंच नव्हे तर आज आपण माहित असेल की मोदींच्या हेलिपॅडसाठी, मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजनमधून पैसे, असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल. मोदींच्या गाडीमध्ये डिझेल, गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही, मोदींकडे नाही आहेत. असं पहिल्यांदाच आहे की हे लेखी पर दिले त्यांनी, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले. आता हेलिकॉप्टर कोणचे आले? मोदींचेच आलेत ना.
नौसेनेची.
मोदी आता 37 कोटी लाख रुपये मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी ह्यांनी पेट्रोल डिझेल भरायचं, हे पहिला म्हणजे काय डिझेल की पेट्रोल आम्हाला ते अजून माहिती नाही.
सेंट्रल गव्हर्नमेंट खर्च करतो ना.
आता मान्यवरांसाठी SPG टीमसाठी निवास व्यवस्था करणे. आता माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे हे आहेत पर्यटक व्यावसायिक त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते, काही लोकांनी बुकिंग केलं होते आणि त्याचे बुकिंगचे नौसेनेने पैसे भरलेले आहेत.
रिसॉर्ट मोफत दिले होते.
नौसेनेने पैसे भरलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर विचारा, माहिती घ्या की नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं, त्याला 25 लाख रुपये, 25 लाख रुपये.
तर त्यांनी किती खर्च दाखवला? खर्च किती दाखवला? 25 कोटी 25 लाख रुपये.
आता मंडप व्यवस्थापन यासाठी 2 कोटी रुपये. आता मंडप कुठे घातला होता? फक्त नौसेनेच्या इथेच मंडप घातला होता, जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण पण कार्यक्रम होता.
त्यापेक्षा बॅरिगेटिंगचा खर्च जास्त आहे.
नाही नाही, पण 2 कोटी रुपये. आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होतो काय, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा, सरकारचा कार्यक्रम नाही होता ना. नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार. नंतर बॅरिकेटिंग, आता खरं तर बॅरिकेटिंगसाठी 1.5 कोटी रुपये खर्च केलेत. आता देशात घातले बॅरिकेटिंग काय माहिती नाही आम्हाला. आता इंटरनेट, वायरलेस, पाणी पुरवठा, ओळखपत्र छपाई, आम्हाला तर ओळखपत्रच दिलं नव्हतं, पण 18 लाख म्हणजे या सगळ्यामध्ये मीच एकटा गेलो होतो आमदार असले, पण आम्हाला 18 लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले. आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी 1 कोटी 22 लाख रुपये. आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिलेले आहेत. आणि ह्याच्यात परत काय केलंय, सरकारकडनं ह्याची मान्यता पण घेतली आहे. बघा, अप्पर सचिवांनी किंवा असं असं साडेपाच निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे पैसे पण मान्यता करून दिले.